खाली मुंडकं वर पाय. विनोद चव्हाण.
आर्थिक गोष्टीतून पिळवणूक होत आहे, ती बंद झाली पाहिजे. येथे आलेल्या सामान्य नागरिकाला मी येथे सर्वपक्षीय संघटना, सामाजिक संस्था यांच्यातर्फे प्रादेशिक परिवहन अधिकारी व कार्यालय
खाली मुंडकं वर पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
परिवहन अधिकाऱ्याचा धिक्कार.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अशा भ्रष्ट परिवहन अधिकाऱ्याचा धिक्कार. खाली मुंडकं वर पाय.
भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
परिवहन अधिकाऱ्याचा धिक्कार.
धिक्कार असो, धिक्कार असो.
परिवहन अधिकाऱ्याचा धिक्कार असो.
अरे, या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
परिवहन अधिकाऱ्याचा धिक्कार असो.
झाल्याच पाहिजे.
काम लातूर RTO करतंय. जर कोणी विचारपूस केली अधिकाऱ्यांना तर काही गावगुंडांना सांगून त्यांना धमकी देण्याचं काम हे अधिकारी करत आहेत. खरंच हे अधिकारी आहेत का, असा प्रश्न आम्हा सर्वसामान्यांना उपस्थित होत आहे. तुम्हाला गावगुंडांची काय गरज? जर आम्ही सर्वसामान्य लोक जर तुम्हाला काही प्रश्न विचारत असतील तर तुमच्याकडे 353 आहे, पण तुम्ही एखाद्या गावगुंडाला, त्या व्यक्तीला फोन करून धमकी द्यायची तुम्ही मजाल करत असाल तरी खूप खेदाची बाब आहे. आम्हाला कळतंय की तुमचाही कोणीतरी आका आहे ज्याच्यामुळे तुम्ही लातूर RTO चे वरिष्ठ अधिकारी झालात. आम्हाला तुम्हाला सांगायचंय, तुमच्या आकासहित तुम्हालाही इथून हाकलायचं काम आम्ही करू. आज आपण बघताय की बीडमध्ये जे चालू आहे, त्या अधिकाऱ्यांचे कोणी आका आहेत, त्यांच्या आकाला आमची वॉर्निंग आहे की तुम्ही तुमच्या तिथंच बघा, तुम्ही तिथं विकास कामं करा. इकडे तिकडे अधिकाऱ्यांची बदली, त्यांना हप्ते. आम्हाला अजून एक गोष्ट कळली, कुणीतरी RTO अधिकारी.